गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. सकाळचे सव्वा सात वाजले. आज सगळं आवरून झालेलं आहे. आज म्हणलं लवकर उठायचं, अजिबात वेळ करायचा नाही, कारण एकदा उशिरा उठलं की रोज उशिरा उठायची सवयच लागायला लागली होती. लवकर जर उठलं तर भरपूर सारे कामं होतात आणि पटपटी होतात. त्याच्यामुळं आज लवकर उठायचा निश्चय केलेला होता आणि सकाळचे उठल्या उठल्याचे जे काम असते ते सगळे आवरून घेतलेले. तर आता भांडे आहे तर पालथे घालायचे फक्त. मुद्दाम हे भांडे मी तसेच ठेवते लावायचे, कारण अगोदर बाहेरचे सगळे कामं करून घ्यायचे आणि नंतर कसं दूध गरम करताना किंवा चहा करताना हे कामं होऊन जातात. भांडे पालथे घालून घेते. काल रात्री एवढे सारे कामं झालेले इथं, शेंगदाणे भाजण्याची छोटे छोटे कामं असते ना, आणि ते माझे दोन तीन दिवसापासून रखडले गेले आणि एकदा कंटाळा आला ना कंटाळाच येत राहते. तर ती कामं सगळे माझे आटपले आणि ते रात्री सगळे कामं आवरून झाले मग, कारण हे कुट्ट्याचा डब्बा आहे, आता ह्याच्यामध्ये कुट्टा भरून ठेवायचा आहे. तो इकडे स्टीलच्या डब्यात दुसऱ्या भरून ठेवला आहे. फ्रीज नसल्यामुळे रोजच्या दिवसाला आमची साय तर वाया चालली, वाया चालली म्हणता येणार नाही, कारण मग कसं मी वापर करायला लागले, जे आपण चहा करतो तर चहामध्ये रोज एक चमचा मग साय टाकून द्यायची प्रत्येक वेळेस करताना, म्हणजे ते साय पण वाया जाणार नाही. आणि आणि साय जर अशी शेवटपर्यंत ठेवली उद्यापर्यंत तर आमच्या साय कोण खात नाही, कारण साय आम्हाला कुणालाच आवडत नाही खायला बरोबर. त्याच्यामुळे मग चहामध्ये मिक्स करायची ती, म्हणजे कमीत कमी चहा तर आणखीन टेस्टी होणार झाला. आणि फ्रीज नसल्यामुळे कसं दोन तीन दिवसाची जरी साय ठेवली एवढी पण अति साय होत नाही, जी की दोन तीन दिवसामध्येच आपलं तूप होईल एखादा छटाक अशी. फ्रीज असलं की आठ दिवस हे साठवून ठेवतो आपण साय आणि त्याचं तूप करतो, पण फ्रीज नसल्यामुळे अडचणी यायला लागली आता. आणि त्याच्यामुळेच मग रोजच्या दिवसाला चहामध्ये साईचा वापर करायला लागली मी, जी की ती खराब झाली की आपल्याला तुळतुळ वाटते की एवढं महागाचं दूध आणायचं आणि ते वाया घालायचं परत. आणि आमच्या घरात फक्त भात साखर दूध हे मलाच आवडतं, बाकी कुणाला आवडत नाही.
तुला आवडते दीदी?
कधीतरी.
कधीतरी काय पण दूध भात का पोळी? काय पोळी दूध काय?
सगळं दूध दही.
दही नाही, दहीने सर्दी होती. दही आवडतंय, दही सगळ्यांना आवडतंय, पण दही खाल्लं ना आमच्या घरामध्ये सर्दी होती. त्याच्यामुळे लहानपणापासून लेकरांना दही दिलं नाही. आणि लेकरं सांगू का एक किस्सा की लहानपणी मंदिरामध्ये जायचे आईबरोबर. ज्यावेळेस मी माहेरी दिपोळीला गेले ना तर विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, एक किलोमीटर तरी जवळपास असणार आहे. आई कसं चातुर्मासच्या वेळेला रोजच्या रोज तिचा नियम असायचा, वर्षभर तर असायचा, पण चार महिने चातुर्मासमध्ये एक दिवस ती बुडवायची नाही. मग हे सगळे बहिणीचे लेकरं आणि माझे किंवा भावाचे हे सगळे मिळून काय करायचे की तिच्याबरोबर मंदिरामध्ये जायचे. फक्त कशासाठी जायचे की तिथं दही आणि साखर भेटायची त्यांना खायला, त्याच्यामुळे जायचे. आहे ना दीदी, खरं आहे का नाही?
हो.
कारण ह्यांना ना एवढी सर्दी व्हायची, त्या अगोदर काहीतरी म्हणायचे ना, पोटातलं आलं पोटातलं आलं, म्हणजे सर्दीचाच प्रकार होता ते. पण त्यावेळेस कसं काय की ते बायका म्हणायचे की पोटातलं आलं, तसा प्रकार आमच्या घरामध्ये सुनूला आणि दिदीला दोघांना व्हायचा. त्याच्यामुळे आमच्या घरात दही हा प्रकारच नव्हता, घरातच मी घ्यायची नाही दही. त्याच्यामुळे ह्या लेकरांना तशी सवय होती. आणि आत्ता सांगते ते मला, इतके दिवस मला माहिती नव्हतं, आता हे एक दोन वर्षात माहीत झाले आम्ही याच्यामुळे जात होतो म्हणून. हे असे लेकरं लहानपणी आगाव असते. तर पप्पाच्या गाडीचा आवाज आल्यासारखं वाटलं, काय झाली परत?
आले ना घरात?
नाही म्हण बरं, मला माहीत नाही, त्यांचा चहा केला नाही मी.
मी झोपलेली असतानाच तर आले.
नाही नाही मी होते, मी फुलं आणायला गेलते.
तू होतीस का?
हां, फुलंच भेटेना गेलेत पण अशा.
पप्पा
नाही आलेले नाहीत. अच्छा, स्वयंपाकामध्ये करून घेणार आहे मस्त भरलेलं वांग आणि त्याचबरोबर करायच्यात गरमागरम पोळ्या.
स्पोर्ट्स शू
नंबर आला पाहिजे पण
नंबर लागतो.
समोरची लेस लूज करायची नाही तर मग जरा
समोर आहे का जरा?
भरपूर आहे.
इथे ना नंबर.
लेसमुळे वाटायला असं रे.
अच्छा, ओके बाळा. त्या तुझा जे आहे ना पुमाचा, त्याच ह्याच्यामध्ये म्हणजे पायाला तसं जरा हे वाटायला.
छान वाटायला लागले, दिसायला पण छान वाटायला.
आहे क्या
पाय अडकायचा दोरी दोऱ्या खाली.
या काळीला नाराज दिसेल माझी तुझ्या.
काल बेजार झाले जरा कोणच्या पेशंट.
नाही.
बस भरपूर झाली रनिंग तुमची. मॅरेथॉन घरातच व्हायचं नाही तर.
नाही, खरंच हलकं आहे बरं का बाहेरच्या ह्याच्यापेक्षा. तुझं जे आहे ना त्यापेक्षा हलकं आहे. पण त्याचं ती वेगळंच कम्फर्ट. सहा हजार आणि तीन हजारामध्ये जरा कम्फर्ट मध्ये फरक पडेलच की बा, असं कसं ठीक आहे.
तरी पण तीच आवडेल. कसं हजारवाली?
असं काही नाही माहित.
होय हो? सांगा ना कुठं जायचं तुम्हाला शूज घालून? एवढे महागाचे घेतलेत.
कुठं जायचंय?
हां,
मॅरेथॉनला जायचंय मला.
कुठे मॅरेथॉन तुमचं?
मॅरेथॉन बालाघाट बीड.
होय, किती जण आहेत
हम्म. आहेत मग पाच सहा जण.
म्हणून मागवलेत का मग? वांग्याची तयारी तर सुरूच आहे आणि आता लक्षात आले तर वाटाणे भिजवून घेणार आहे, कारण संध्याकाळी करायची आपल्याला पाणीपुरी. आणि पाणीपुरी कालच करायची होती, पण वाटाणे भिजवायचे अजिबात लक्षात नव्हते. तर हे आता बाउलमध्ये वाटाणे भिजवून घेते. हिरवे वाटाणे आणले नाही, पांढरे वाटाणे आणले. तर पाणीपुरी करायची म्हणले की वाटाण्याचा रगडा हे असला तरच पाणीपुरी खायला मजा येते. पांढरे वाटाणे जे असते का तर त्याचा रगडा सगळ्यांना आवडते. ए सोनू, सोनू एकदा ये ना इकडं. एवढे बस का एकदा सांग, घ्यायचे आणि थोडेसे
हम्म, थोडं लागतं.
एवढे बस का? त्याला पावडर काहीतरी लावून ठेवावं लागणार, कारण लय लवकर याला किडे होते नंतर ते उडणारे. स्वयंपाक झालेला आहे, दोन भाकरी केल्या आणि सात आठ पोळ्या करून घेतल्या आता. त्याचबरोबर वांग्याची भाजी करून झालेली आहे. थोडासा भात लावलेला आहे, कारण वांग्याची भाजी भात आमच्या घरात सगळ्यांना आवडते. पावणे सहा वाजले तर चहाला ठेवले मी. आणि दीदीची वाट बघितली, दीदी तर काय आली की आली नाही. आणि पावणे सहा वाजता आले, म्हणलं आपला आता चहा करून घेता येते. मग एक साईडला दूध गरम केले आणि एक साईडला आता चहाला ठेवले. पाणीपुरीची तयारी आता करून घेतलेली आहे. एक साईडला बटाटे उकडून टाकले होते, एक साईडला रगडा तयार झालेला आहे. आणि डब्यामध्ये पाहिलं म्हणलं चला आता एक साईडला पाणीपुरीच्या पुऱ्या तळता येते आणि एक साईडला आंबट पाणी तयार करता येते. आणि दोन तीन डबे पाहिले, कशातच पाणीपुरी सापडली नाही. ही पाणीपुरी नक्की आता घाटनांदूरला विसरलेली असणार आहे. आणि दोन घरं असल्यानंतर अशीच फजिती होती, तिकडं असली वाटतं इकडं आहे, तिकडं असली वाटते तिकडं आहे.
अजिबात पाणीपुरीचं कुठल्या डब्यामध्ये आता भेटलं नाही. आता शेवटी एवढी तर तयार केली, त्याच्यामुळेच आता डीमार्टमध्ये जावं लागणार आहे आणि पाणीपुरी घेऊन यावं लागणार आहे, कारण डीमार्ट आम्हाला पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. मग दुसऱ्या दुकानात जाण्यापेक्षा हे आपल्याला जवळ पडतं आणि तिथं कसं फिक्स गॅरंटी असते की असणार म्हणूनच. चला आता ड्रेस घातला आहे त्याच्यामुळंच, आणि आता निघतो आणि पाणीपुरीच्या पुऱ्या घेऊन येतो आणि नंतर तळून तुम्हाला दाखवते कशी मी पाणीपुरी केलेली आहे. चला आता जातो मग. किती ग्रामवाला घ्यायचं रे सोनू? सोनू एक घ्यायचं का दोन घेऊ? आणि हे
ते घेऊन एक पॅकेट.
घ्यायचंय का? बस का एवढं? बघ किती पुऱ्या यायला लागल्यात त्यात.
बस.
पाणीपुरीसाठी बटाटे मॅश करून ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि एक साईडला आता रगडा पण आपला तयार झालेला आहे. नंतर कांदा चिरून घेतला आणि हे थोडेसे वाटाणे आणि बटाटे थोडे साईडला ठेवले तर ह्यांना भाजी करून देण्यासाठी, कारण ह्यांना काही एवढी पाणीपुरी आवडत नाही, एखादा डिश खातात ते. तळणं सुरू केलेलं आहे आणि हे आणलेलं आपण नवीन पॉकेट. आणि या पुऱ्या खरंच छान होत्या ना, किती फुलल्यात बघा. आणि हे तयार आहे आपलं गोड आंबट पाणी, थोडं पातेलं भरून केलेलं आहे. बघा आमची पाणीपुरी रेडी आहे खाण्यासाठी. आणि दीदी सोनू बसलेले इथं. कशी झाली? छान झाली.
छान.
बघा रेडी करून दिलेली आहे. पाणी बरोबर ठेवलं आहे, जसं आवश्यक आहे तसं टाकतील ते आणि खातील. चला आता मलाही पाणीपुरी खाऊन घ्यायची आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू उद्या.